नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे तालुक्यातील बिलाडी रोड या ठिकाणी जुने हनुमान मंदिर या ठिकाणी संपूर्ण भाविकांनी हनुमान जयंती उत्सव साजरा केला. यावेळी सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हनुमान जयंतीनिमित्त पूजा व हवन करण्यात आला. यावेळी बिलाडी रोड परिसरातील लीडभट्टीच्या बाजूला असलेल्या मंदिरात मोठ्या संख्येने भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
जय बजरंग. दर सालाबादाप्रमाणे आमच्या इथं 45 वर्षापासून हनुमान जयंतीच्या निमित्ताने भंडारा साजरा केला जातो. इथं सर्व भाविक भंडाऱ्यासाठी खूप गर्दी असते आणि आमच्या इथं हनुमान जयंतीच्या एक दिवस आधी सकाळी 9 वाजेपासून ते दुपारी 2 वाजेपर्यंत होमपूजेचा कार्यक्रम असतो आणि हनुमान जयंतीच्या दिवशी भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो. त्यामुळे भाविकांची खूप अशी गर्दी असते आणि प्रसादासाठी आणि दर्शनासाठी भाविक इच्छुक असतात.
किती वर्षापासून हे मंदिर?
45 वर्षापासून भंडाऱ्याचा कार्यक्रम चालू आहे.
नाही, हे जे मंदिर आहे किती वर्षापासून?
45 वर्ष झाले या मंदिराला. 45 वर्षापासून म्हणजे आमच्या आजोबांनी ही प्रथा चालू केली होती भंडाऱ्याची आणि ती वडिलांपासून ते आमच्यापर्यंत आणि पुढे कंटिन्यू राहणारी.
गेल्या 45 वर्षापासून आम्ही हवन व महादेव तसेच बजरंगबलीचे जयंती साजरी करतो. यावेळी हजारोच्या संख्येने ह्या ठिकाणी कोंढाण्या गावातील व इतर गावातील लोक मोठ्या संख्येने प्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात. कॅमेरामॅन निलेश डोलेसे, जॉनी पवार, T 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.